नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत इयत्ता सहावी इतिहास, त्यातील आठवा धडा मौर्य साम्राज्यानंतरची राज्ये, त्याचा स्वाध्याय अभ्यास. चला तर बघूया आपल्या स्वाध्याय अभ्यासातील पहिला प्रश्न. तर आपला प्रश्न पहिला आहे सांगा पाहू. त्यातील एक आहे भारतात सोन्याची नाणी पाडण्याची सुरुवात करणारे राजे. उत्तर कुशाण. दोन, कनिष्काने काश्मीरमध्ये वसवलेले शहर. उत्तर कनिष्कपूर. तीन, वीणा वादनात प्रवीण असलेला राजा. उत्तर समुद्रगुप्त. चार, कामरूप म्हणजेच आसाम. प्रश्न दोन आहे पाठातील नकाशाचे निरीक्षण करून गुप्ताच्या साम्राज्यातील आधुनिक शहरांच्या नावाची यादी करा. उत्तर आहे एक दिल्ली, दुसरं भडोच, पाटलीपुत्र, पटना, कनौज, चंपा, वलभी, वल्लभीपूर, सोपारा, बोधगया, प्रयाग, प्रयागराज, ताम्रलिप्ती, सांची, काशी, वैशाली आणि उज्जैनी हे सतरा नाव आहेत. ठीक आहे. तीन, चर्चा करा व लिहा. त्यातील एक आहे सम्राट कनिष्क. उत्तर एक, मध्य आशियातून भारतात येऊन कुषाण टोळ्यांनी भारतात राज्य स्थापन केले. राजा कनिष्क हा त्यांपैकी एक. दोन, कनिष्काने भारताच्या पश्चिमेला काबूलपासून पूर्वेला वाराणसीपर्यंत साम्राज्याचा विस्तार केला होता. तीन, कनिष्काने काश्मीरमध्ये कनिष्कपूर हे शहर वसवले होते. त्याच्याच काळात बौद्ध धर्माची चौथी परिषद काश्मीरमध्ये भरवण्यात आली होती. चार, कनिष्काने सोन्याचे आणि तांब्याचे नाणे पाडले. दोन आहे मेहरौली येथील लोहस्तंभ. उत्तर एक, दुसऱ्या चंद्रगुप्ताने दिल्ली जवळील मेहरौली येथे एक लोहस्तंभ उभा केला होता. आपण चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. दोन, तो सुमारे दीड हजार वर्षांहून अधिक जुना आहे. आजही तो गंजलेला नाही. तीन, यावरून प्राचीन भारतात तंत्रज्ञान किती प्रगत होते हे सिद्ध होते. चार, या लोहस्तंभावर एक लेख कोरलेला आहे. त्यावर चंद्र नावाच्या राजाचा उल्लेख आहे. त्यावरून तो लोहस्तंभ दुसऱ्या चंद्रगुप्ताच्या काळात काळातील आहे असे मानले जाते. चार, पाठातील विविध ग्रंथ आणि ग्रंथकार यांच्या नावाची यादी करा. उत्तर रत्नावली हर्षवर्धन. दोन, राजतरंगिणी कल्हण. तीन, हर्षचरित बाणभट्ट आणि चार, मिलिंदपन्न मिनेंडर. पाच, बुद्धचरित व वज्रसूची अश्वघोष.
प्रश्न पाच आहे, गुप्त राजघराणे आणि वर्धन राजघराणे यांचा तुलनात्मक तत्व पुढील मुद्द्यांच्या आधारे तयार करा. मुद्दे कोणकोणते आहेत? संस्थापक, राज्यविस्तार आणि कार्य. त्यात गुप्त राजघराणे आणि वर्धन राजघराणे. संस्थापक कोण आहे? श्रीगुप्त आणि वर्धन राजघराण्याचे प्रभाकर वर्धन. राज्यविस्तार आसामपासून पंजाबपर्यंत तसेच तामिळनाडूमधील कांचीपर्यंत पूर्ण पूर्व किनारपट्टीचा प्रदेश जिंकला होता. माळवा, गुजरात व सौराष्ट्रही जिंकून घेतले. आणि वर्धन राजघराणे दिल्लीजवळ थान थानेसर येथे स्थापना. साम्राज्याचा विस्तार नेपाळ, दक्षिणेला नर्मदा नदी, पूर्वेला आसाम आणि पश्चिमेला गुजरातपर्यंत झाला होता. बाकीचे पॉईंट आपण येथे बघून कॉपी करू शकता. सहा आहे पुढील शब्द कोठे सोडवा. त्यातील उभे शब्द आणि आडवे शब्द. त्यातील एक आहे दुसरा चंद्रगुप्त, दोन आहे समुद्रगुप्त, त्यानंतर चंद्र तिसरा, चौथा आहे प्रियदर्शिका, पाचवा कामरूप, सहा श्रीगुप्त, सात हर्षवर्धन, आठ जो आहे मिनँडर, नऊ प्रभावती, दहा फहियान आणि अकरा चरक. हे त्याचे उत्तर आहे.
Thanks for watching video. इयत्ता सहावीच्या मराठी, सेमी आणि इंग्रजी या माध्यमांच्या सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, कमेंट करा आणि वर्गमित्रांना शेअर करा.